जय जय राम कृष्ण हरी। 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 जय जय राम कृष्ण।
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। जगद्गुरु तुकाराम महाराज की जय। ओम श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय। ओम श्री सद्गुरु वासुदेव बाबा महाराज की जय। ओम श्री सद्गुरु सुधाकर बाबा महाराज की जय। रामकृष्ण नामे ये दोन्ही साजिरी, हृदय मंदिरी स्मराकारे। आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी। आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी। ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण माळा, हृदयी जिवाळा श्रीमूर्तराया। आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी। प्रस्तुत अभंग माऊली महावैष्णव श्रीमंत श्री ज्ञानोबाराय यांचा तीन चरणाचा नामपर. आणि माऊली इथे साधकाला रामकृष्ण नामे हृदयामध्ये जप करायला सांगतायत. रामकृष्ण नामे ये दोन्ही साजिरी, हृदयी मंदिरी स्मराकारे. ते म्हणतात की राम आणि कृष्ण ही दोन जी नावे आहेत, नाम, ती कशी आहेत तर साजिरी म्हणजे सुंदर आहेत. आणि सुंदर म्हणजे कशी, तर ते म्हणतात, माऊली म्हणतात, राम बरवा कृष्ण बरवा सुंदर बरवा बाईयानो. की भगवंताचं नाम सुंदर आहेच, पण त्या भगवंताचं रूपही सुंदर आहे, स्वरूपही सुंदर आहे. आणि म्हणून सामान्य किंवा साधकाला हा भवसागर तरून जाण्यासाठी जर कोणता नाम असेल तर हे राम आणि कृष्ण. म्हणून रामकृष्ण नामे ये दोन्ही साजिरी, पण ती सुंदर आहेत, ती आपल्याला त्याचं जप कुठे करायचं आहे तर ते हृदय मंदिरी स्मराकारे, ते हृदयाच्या मंदिरामध्ये त्याचं स्मरण करणं गरजेचं आहे. नुसतं वैखरीने घेऊन नव्हे तर त्या वैखरीच्या माध्यमातून आपल्याला हृदयापर्यंत जायचं आहे. मध्यमा पश्यंती आणि परा, पण तिथपर्यंत आपण जाऊ शकत नाही, त्या मध्यमे पर, पर्यंत पण आपण जाऊ शकत नाही, पण कमीत कमी त्या हृदयापासून तरी आपण त्याचं नामस्मरण करू शकतो. म्हणून त्या वैखरीने त्या हृदयापर्यंत त्या नामाची स्पंदने गेली पाहिजेत. आपल्याला माहीत आहे की ज्या वेळेला ऋषीमुनींना कळालं की प्रभू रामचंद्रांच्या पायाची धूळ पाषाणाला लागतात, ते पाषाण स्त्री रूप झालं, हे जेव्हा त्यांना कळालं तर त्यावेळेला ते सर्व ऋषीमुनी त्यांना जमेल त्याप्रमाणे ते दगड घेऊन प्रभू रामचंद्रांकडे आले. कशासाठी? तर त्यांच्या पायाची धूळ जर त्या दगडांना लागली तर ते स्त्रिया होतील आणि मग ते ऋषीमुनी त्यांचा संसार किंवा प्रपंच ते करू शकतील. पण ज्या वेळेस हे ऋषीमुनी त्या भगवंताजवळ आले आणि त्या भगवंताला प्रभू रामचंद्रांना जेव्हा त्यांनी पाहिलं तर नुसतं त्या भगवंताचं प्रभू रामचंद्रांचं रूप पाहूनच त्यांना समाधी स्थिती प्राप्त झाली. प्रभूंना त्यांना जागं करावं लागलं आणि त्यांना विचारावं लागलं की का आलात तुम्ही, कोणत्या कारणास्तव तुम्ही इथे आलात? आणि तेव्हा ते ऋषीमुनी असं म्हणाले की भगवंता, त्यांना म्हणायचं होतं की आम्हाला ह्या दगडाची परत तुम्ही स्त्री करून द्या, आम्ही त्याच्याबरोबर संसार करू. पण त्यांच्या मुखातून कसं काय आलं तर भगवंता आम्हाला तुझ्याबरोबर संसार करायचा आहे. पण प्रभू रामचंद्र एक पत्नी असल्या कारणाने भगवंता म्हणाले की ह्या जन्मी नाही, पुढच्या जन्मी ते शक्य होईल. आणि म्हणून कृष्ण जन्मामध्ये हेच ऋषीमुनी गोपी बनून त्या ठिकाणी आले.
इथे रामकृष्ण नामे ही दोन्ही साजिरी. आपल्याला काय विचार करायचा आहे की भगवंताच्या रूपाला पाहून जर त्या ऋषीमुनींना जर समाधी प्राप्त होते तर त्यांनी विचार केला की मग दगडाबरोबर संसार करण्यात काय अर्थ आहे. म्हणून जर आपल्याला हा भवसागर जर तरून जायचा असेल तर माऊली म्हणतात की आपुली आपण करा सोडवण. आपणच आपली सोडवणूक केली पाहिजे. कसली सोडवणूक केली पाहिजे? संसार बंधन तोडावेगी. संसाराच्या बंधनाला तोडलं पाहिजे. आता संसाराचं बंधन म्हणजे कसलं बंधन? तर ह्या शरीराचं जे बंधन आहे, हे शरीर जे पंचमहाभूताने व्यापलेलं आहे आणि मायेमध्ये जखडलेलं आहे, तर त्या मायेतून त्याला मुक्त करून त्या भगवंताच्या ठिकाणी स्थित करणं गरजेचं आहे. आणि हे भगवंत किंवा सद्गुरू करतीलच, पण ते केव्हा करणार? ज्या वेळेला आपण प्रयत्न करू. म्हणून इथे माऊली असं म्हणतात की आपुली आपण करा सोडवण. सद्गुरू मार्ग दाखवतील, भगवंत सुद्धा मार्ग दाखवणार, पण जे नामस्मरण करायचं आहे ते इतर कोणी न करता आपल्यालाच करायचं आहे. आपल्याच वैखरीने आपल्याच हृदयामध्ये त्या भगवंताचं नामस्मरण स्थित करायचं आहे. आणि म्हणून माऊली म्हणतात आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी. आणि तिसऱ्या चरणामध्ये ज्ञानोबाराय असं म्हणतात की ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण माळा, हृदयी जिवाळा श्रीमूर्तराया. आता इथे माऊली असं म्हणतात की त्यांच्या हृदयामध्ये भगवंताचा जिवाळा आहे, म्हणून त्यांच्या माऊलींच्या ध्यानी व मनी त्या भगवंताची सतत म्हणजे त्या रामकृष्ण नामाची माळ ते सतत जपतात. आता आपण सामान्य साधक आहोत, पण आपल्या ठिकाणी भगवंत हृदयामध्ये त्याचा जिव्हाळा नाही, आपल्याला तो प्रस्थापित करायचा आहे. पण म्हणून माऊली असं म्हणतात की आधी आपण काय केलं पाहिजे, तर त्या भगवंताच्या जे नाम आहे रामकृष्ण नाम, त्याची जपमाळ आपण जर केली तर तो भगवंत आपल्या हृदयामध्ये येऊन तो तिथे त्याचा जिव्हाळा म्हणजे त्याचं काय करेल, तो स्थित होईल.
आणि आपण काय करू तर आपण ह्या भवसागरातून तरून जाऊ. आणि म्हणून माऊली असंही म्हणतात की रामकृष्ण जप सोपा, येणे हरती जन्म खेपा, संसारू तुटेल महापापा, धन्य भक्त ते घर धरातळी. म्हणजे ह्या रामकृष्ण नामाने काय होणार आहे, हा सोपा जप आहे. जन्म मरणाची खेप इथे संपणार आहे ह्याच्या, आणि संसार तुटेल महापापा, की महापापही जाणार आहे. म्हणून असं जे भगवंताचं नाम आहे त्या नामाचं आपण हृदयामध्ये काय केलं पाहिजे की तिथे त्याची साठवणूक केली पाहिजे. हृदय मंदिरी स्मराकारे, म्हणजे त्या हृदयाच्या मंदिरामध्ये आपल्याला ते, ते स्मरण केलं पाहिजे आणि तिथे त्याला साठवलं पाहिजे. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.